नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. एकोणीसशे पन्नासच्या दशकामध्ये भारताने चीनशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला. नेहरू सरकारने पंचशीलचं धोरण जाहीर केलं. भारत आणि चीनचे नेते एकमेकांच्या गळ्यात गळे घालून हिंदी चीनी भाईभाईच्या घोषणा देत होते. परंतु एकोणीसशे बासष्ट साली चीनने भारताच्या पाठीत खंजीर खुपसला. लडाख आणि अरुणाचलमध्ये घुसखोरी केली. भारतावर एक युद्ध लादलं. आता तब्बल चौसष्ट वर्षानंतर पंचशीलचा सीझन दोन येतोय. हिंदी चीनी भाई भाई या घोषणेचं सुद्धा रिपॅकेजिंग झालेलं आहे. चीनी त्याला Dragon Elephant Tango म्हणतात. टँगो म्हणजे नृत्य. आणि या भाईचाऱ्याचे जे निर्माते आहेत ते आहेत अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष Donald Trump. ते जर नसते तर हा भाईचारा कधीच निर्माण झाला नसता. एकोणीसशे पन्नास आणि दोन हजार चोवीसमध्ये फरक एवढाच आहे की गळ्यात गळे घालताना एका बाजूला भारत चांदीपूरमध्ये क्षेपणास्त्रांच्या चाचण्या करतोय. सोळा जुलै रोजी लडाखच्या भागामध्ये, लडाखच्या क्षेत्रामध्ये भारताने आकाश प्राईम या क्षेपणास्त्राची चाचणी केली. एका बाजूला भारत आणि चीनमध्ये विविध विषयांवर चर्चा सुरू आहे. दोन्ही देश जवळ येण्याचा प्रयत्न करत आहेत आणि अशात सोळा जुलै रोजी लडाखमध्ये भारताने आकाश प्राईम या क्षेपणास्त्राची चाचणी घेतली. भारतीय क्षेपणास्त्राच्या ज्या चाचण्या होतात त्या ओडिशातील चांदीपूरमध्ये होतात, परंतु आकाश प्राईमची चाचणी थोडी वेगळी होती. हे पर्वतीय भागामध्ये उंचावर काम करणारं आणि उंचावरून येणाऱ्या क्षेपणास्त्रांचा वेध घेणारं क्षेपणास्त्र आहे. त्यामुळे याच्या चाचणीसाठी लडाखचा इलाका अत्यंत उपयुक्त होता. ही चाचणी करून भारताने चीनला काही ठोस संकेत दिलेले आहेत. एकतर चाचणी लडाखमध्ये झाली हा सगळ्यात मोठा संकेत, कारण लडाखमध्ये जी प्रत्यक्ष नियंत्रण रेषा आहे ती चीनला भिडलेली आहे, त्यामुळे एक वेगळा संकेत या चाचणीच्या माध्यमातून मिळाला. दुसरी महत्त्वाची चाचणी, हा एकोणीसशे पन्नासचा भारत नाही आहे, हा नवा भारत आहे. हा कबुतरं उडवणारा भारत नाही आहे, युद्धसज्ज राहून क्षेपणास्त्र उडवणारा हा भारत आहे. याची जाणीव भारताने या निमित्ताने चीनला करून दिलेली आहे. भारताला ही जाणीव आहे की जर शांती हवी असेल तर युद्धसज्जता ही त्याची पूर्व अट आहे. आकाश प्राईम हे समुद्रसपाटीपासून पंधरा हजार फुटांपर्यंत कार्यक्षमपणे काम करणारं, कमी तापमानामध्ये काम करणारं आणि एकाच वेळी दोन लक्ष्यांचा वेध घेणारं असं अत्यंत घातक क्षेपणास्त्र आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे हे भारतीय बनावटीचं क्षेपणास्त्र आहे. चीनी राज्यकर्ते जेव्हा भारताबरोबर ड्रॅगन अँड एलिफंट टँगोच्या बाता करतायत तेव्हा भारताने ही चाचणी घेतलेली आहे आणि भारताने चीनला स्पष्ट संकेत दिलेले आहेत, आम्ही ना तुमची युद्ध पिपासा विसरलो आहे ना आम्ही एकोणीसशे बासष्टचं युद्ध विसरलो आहे. या क्षेपणास्त्राची चाचणी घेतल्यानंतर पुढच्याच दिवशी ओडिशातील चांदीपूरमध्ये भारताने पृथ्वी दोन आणि अग्नी एक या आणखीन दोन क्षेपणास्त्राची चाचणी घेतली.
गेल्या काही दिवसातल्या बातम्यांवर जर आपण नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल की दर चार दिवसाने आपण कसली तरी चाचणी घेतलेली आहे, आपल्या युद्धसज्जतेमध्ये काहीतरी महत्त्वाची भर टाकलेली आहे, अशा प्रकारच्या बातम्या आपल्याला वाचायला किंवा ऐकायला मिळत आहेत. चीनची नजर जर फक्त भारताच्या बाजारपेठेवर असती तर भारताला तक्रार करण्याचं काहीच कारण नव्हतं, परंतु परिस्थिती तशी नाही आहे. चीनची नजर भारताच्या भूभागावर आहे, भारताची जमीन चीनला गिळायची आहे आणि याचा प्रत्यय आपल्याला अनेकदा याच्यापूर्वीसुद्धा आलेला आहे. आणि जेव्हा जमिनीचा कब्जा करायचा असतो तेव्हा चीन पंचशील आणि मैत्रीचा खुळखुळा बाजूला ठेवतो, भारताच्या जमिनीचा कब्जा करतो आणि कब्जा करून झाल्यावर पुन्हा एकदा हा खुळखुळा वाजवायला मोकळा होतो. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफच्या नावाखाली सगळ्या जगाला रगडण्याची सुरुवात केलेली आहे, परंतु त्याचा प्रारंभ त्यांनी चीनपासून केला. आता चीन आणि अमेरिकेमध्ये ट्रेड डील झालेला आहे, परंतु चीनी नेतृत्वाच्या एक गोष्ट लक्षात आलेली आहे की चीनबद्दल अमेरिकी राष्ट्राध्यक्षांच्या जे काही मनात आहे ते निश्चितपणे चांगलं नाही आहे. भारत आणि चीन या दोन देशांचे जे संबंध आहेत त्याच्यामध्ये प्रचंड गुंतागुंत राहिलेली आहे. याच्यामध्ये चढ कमी आणि उतार जास्त अशा प्रकारची परिस्थिती राहिलेली आहे. परंतु या दोन्ही देशांचा व्यापार मात्र गेल्या काही वर्षामध्ये सातत्याने बहरतो आहे. दोन हजार तेवीस चोवीसचे आकडे मी तुम्हाला सांगतो. यावर्षी या दोन्ही देशांमध्ये एकशे अठरा पॉईंट चार अब्ज डॉलरचा व्यापार झाला. अर्थात याच्यामध्ये चीनचा वाटा जास्त आहे. चीनची भारताला जी होणारी निर्यात आहे ती भारताच्या निर्यातीपेक्षा खूप जास्त आहे. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारताने चीनला सोळा पॉईंट सदुसष्ट अब्ज डॉलरचा माल निर्यात केला, तर चीनने भारताला एकशे एक पॉईंट सात अब्ज डॉलरचा माल निर्यात केला. अर्थात भारताची व्यापारी तूट खूप मोठी आहे, पंच्याऐंशी अब्ज डॉलर इतकी प्रचंड आहे. तरीसुद्धा भारताची काही तक्रार नाही आहे, कारण चीनकडून भारताला जो माल येतो त्याच्यामध्ये भारतीय कंपन्यांकडून कच्चा माल म्हणून वापरला जातो अशा प्रकारचा माल खूप मोठा आहे. रेअर अर्थ मिनरलबद्दल चर्चा आपण सतत ऐकतच आहात, परंतु याच्या व्यतिरिक्त अशा बऱ्याच गोष्टी आहेत. ऑर्गॅनिक केमिकल आहे, खते आहे, इलेक्ट्रॉनिक्सचे सुटे पार्ट आहेत, म्हणजे अशा अनेक कंपन्या आहेत जे चीनकडून सुटे भाग मागवतात आणि आपल्याकडे असेंबल करतात. याच्या व्यतिरिक्त लोखंड आहे, पोलाद आहे. या सगळ्या गोष्टींबद्दल आपण चीनवर अवलंबून आहोत. चीनला खड्ड्यात घालणं हा अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा अजेंडा आहे. हा अजेंडा लक्षात आल्यामुळे नाटो देशसुद्धा भारत आणि चीनच्या मागे लागलेले आहेत. नाटो म्हणजे नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. बत्तीस देश या गटाचे सदस्य आहेत आणि या देशांनी मागणी केलेली आहे की भारत आणि चीन या दोन्ही देशांनी रशियाकडून तेल विकत घेणं बंद करावं. नाटोचे सरचिटणीस मार्क रूट यांनी तर भारत, चीन आणि ब्राझील यांना धमकी दिलेली आहे की रशियाकडून तेल विकत घेणं बंद करा, अन्यथा शंभर टक्के दुहेरी प्रतिबंधांना सज्ज व्हा.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे उठसूट ब्रिक्सला धमक्या देत असतात. ब्रिक्स हे नाव ऐकलं तरी त्यांचा प्रचंड तिळपापड होतो, कारण त्यांना भीती आहे की या गटाचे जे दहा सदस्य देश आहेत ते या जगामध्ये एक नवं चलन आणतील आणि डी डॉलरायझेशनची जी प्रक्रिया आहे ती अत्यंत वेगवान करतील. म्हणजे डॉलर हद्दपार करण्याची ही प्रक्रिया आहे ती वेगवान होईल आणि डॉलर जो आधीच कमकुवत झालेला आहे तो अगदीच रसातळाला जाईल. अमेरिकेला धडा शिकवण्यासाठी रशिया, भारत आणि चीन यांचा एक गट पुनर्स्थापित करावा. पुनर्स्थापित याच्यासाठी की एकोणीसशे नव्वदमध्ये याची चर्चा आली होती. आर आय सी असं या गटाला म्हणतात, रशिया, इंडिया, चायना. या गटाची पुनर्स्थापना व्हावी अशा प्रकारचं विधान रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्जी लावरोव यांनी केलं होतं. आणि अलीकडे ज्या घडामोडी झालेल्या आहेत म्हणजे नाटोची धमकी, अमेरिकेची धमकी, त्याच्यानंतर चीनने सुद्धा याचा पुनरुच्चार केलेला आहे. या तीन देशांनी एकत्र यावं, पुन्हा एकदा एक गट स्थापन करावा अशा प्रकारचं विधान चीनी मुत्सद्यांकडून सुद्धा आलेलं आहे. परंतु भारत मात्र याबाबत कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त करत नाही आहे. भारत अत्यंत सजग आहे. गलवान संघर्षानंतर भारत अत्यंत सावधपणे पावलं टाकतोय आणि चीनचा पूर्व इतिहास सुद्धा तसा आहे. त्यामुळे भारताने सावधपणाचं धोरण स्वीकारलेलं आहे, त्यावेळी संवाद सुरू ठेवलेला आहे आणि सावधपणा आणि संवादाच्या सोबत भारत आपल्या संरक्षण सज्जतेवर सुद्धा प्रचंड भर देतोय. आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी किंवा परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर जगात जिथे कुठे जातात तिथे तिथे ते बहुध्रुवीय जगाची संकल्पना मांडतात, मल्टीपोलर वर्ल्ड. सध्याचं जग हे युनिपोलर आहे, एकध्रुवीय आहे आणि हा एकमेव ध्रुव म्हणजे जागतिक महासत्ता अमेरिका. याऐवजी अनेक देशांना अशा प्रकारचं महत्त्व प्राप्त व्हावं ही भारताची भूमिका आहे आणि या भूमिकेचं चीन आणि रशियाने वारंवार समर्थनसुद्धा केलेलं आहे. परंतु भारताला माहिती आहे की चीनचे खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे आहेत. ब्रिक्स गटामध्ये एक नवं चलन आणण्याचा प्रयत्न गेले अनेक वर्ष सुरू आहे. अमेरिकेला सुद्धा हे माहिती आहे. ब्रिक्स हा या जगातील अत्यंत शक्तिशाली असा गट आहे. भारत, चीन, रशिया, ब्राझील, केनिया, दक्षिण आफ्रिका असे दहा देश या गटाचे सदस्य आहेत. या गटाचा वापर करून डॉलरला बाजूला काढायचं आणि स्वतःचं चलन युआन पुढे रेटायचं ही चीनची रणनीती राहिलेली आहे. परंतु भारताला ही रणनीती मंजूर नाही आहे. भारताने कायम या रणनीतीचा विरोध केलेला आहे आणि त्याच्यामुळेच चीन वरवर जरी बहुध्रुवीय जगाच्या संकल्पनेचं समर्थन करत असला तरी मनापासून चीनला असं वाटत नाही आहे. मनापासून चीनला हे जग युनिपोलर म्हणजे एकध्रुवीय असावं असंच वाटतं. चीनला फक्त अमेरिकेला बाजूला करायचं आहे आणि महासत्ता म्हणून स्वतः अमेरिकेची जागा घ्यायची आहे आणि चीनची ही जी महत्त्वाकांक्षा आहे ती काही लपून राहिलेली नाही आहे. भारताला एक गोष्ट चांगलीच माहिती आहे आज अमेरिका महासत्ता म्हणून जगावर दादागिरी करतोय, परंतु उद्या जर चीनने अमेरिकेची जागा घेतली तर चीन अमेरिकेपेक्षा अनेक पटीने खतरनाक होईल आणि भारतासाठी तर प्रचंड तापदायक होईल. चीनचं जे आव्हान आहे ते भारताला ठाऊक आहे, त्यामुळे भारत सरळ हस्ते पैसे खर्च करतोय सीमेवर पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी आणि संरक्षण सज्जतेमध्ये भर घालण्यासाठी. भारताच्या ज्या सरकारी कंपन्या आहेत, Hindustan Aeronautics, Bharat Electronics, D R D ओसारख्या संशोधन करणाऱ्या संस्था, भारत फोर्जसारख्या कंपन्या, या सगळ्या कंपन्यांना मजबूत बनवण्याचा प्रयत्न भारताकडून सुरू आहे. त्याचबरोबर खाजगी कंपन्यांनासुद्धा भारताने संरक्षण क्षेत्राचं जे दालन आहे ते खुलं करून दिलेलं आहे. त्यामुळे संरक्षण सज्जतेचा हा जो पसारा आहे तो वाढत चाललेला आहे. सीमेवर मोठ्या संख्येने रडार तैनात करण्यात आलेली आहेत, आधुनिक बंकर बांधले जात आहेत, आधुनिक टनेल बांधले जात आहेत, ड्रोनच्या माध्यमातून हवाई निगराणी केली जाते आणि याचा एकूणच परिणाम भारताच्या संरक्षण सिद्धतेवर होतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भारताची सीमा जिथे चीनला भिडलेली आहे तिथे जे हवामान आहे ते अत्यंत विपरीत आहे. कडाक्याची थंडी आहे, तापमान गोठण बिंदूच्या खाली असतं, वीस वीस डिग्री तीस तीस डिग्री खाली असतं आणि अशा परिस्थितीमध्ये जे जवान तिथे कार्यरत असतात, भारताच्या सेवेत असतात, भारताचं संरक्षण करतात, त्यांचं जीवन थोडं सुसह्य व्हावं म्हणून भारताने स्मार्ट किट बनवलेले आहेत. म्हणजे त्यांना राहण्यासाठी उत्तम सुविधा, घालण्यासाठी उत्तम कपडे आणि त्यांना वेळेवर जेवण मिळेल, गरमागरम जेवण मिळेल अशा प्रकारची व्यवस्था आणि हे विनाविलंब मिळेल, वेळच्या वेळी मिळेल अशा प्रकारचे प्रयत्न भारताकडून सुरू आहेत. आणि या सगळ्याचा एकूण परिणाम असा होतोय की भारताच्या सीमा आता मजबूत होऊ लागलेल्या आहेत. या देशामध्ये दहा वर्षे यू पी एचं सरकार होतं, त्यावेळी सातत्याने सीमेवरील ज्या पायाभूत सुविधा आहेत त्या उपेक्षित ठेवण्यात आल्या. आपल्या सीमेवर पायाभूत सुविधा निर्माण होऊच नये, निर्माण करण्यात येऊ नये हे यू पी ए सरकारचं धोरण होतं आणि त्याच्यासाठी त्यांनी कारण दिलं होतं, जर आपण रस्ते निर्माण केले तर चीनला घुसखोरी अगदी सहज होऊन जाईल. अर्थात त्यांची कारणं काही असो, अकार्यक्षमता असो किंवा अन्य काही कारणं, मोदी सरकारने मात्र हे चित्र बदललं आहे आणि सीमेवर जवळजवळ दहा हजार किलोमीटरचे रस्ते निर्माण केलेले आहेत. चिनाब पूल ज्याचं अलीकडेच लोकार्पण झालं, अटल सेतू असे अभियांत्रिकीचे चमत्कार भारत सरकारने सीमेवर निर्माण केलेले आहेत. आणि याचा फायदा असा आहे, उद्या जर सीमेवर खटका उडाला, संघर्षाचा भडका उडाला तर विनाविलंब आपली कुमक तिथपर्यंत पोहोचू शकेल. चीन आणि भारताचे नवे ऋणानुबंध निर्माण होत आहेत अशा प्रकारचं चित्र दिसू लागलेलं आहे. परंतु या सगळ्या वातावरणामध्ये नव्या भारताची झळाळीसुद्धा सगळ्या जगाने पाहिलेली आहे. भूमी दान देऊन भिकेत मिळालेली शांतता भारताला नको आहे, तसं सह अस्तित्व भारताला नको आहे. स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी शक्तीची उपासना अनिवार्य आहे याची जाणीव असलेले नेतृत्व आज केंद्रस्थानी बसलेलं आहे. फक्त आकाशात कबूतर उडवून कधीही शांतता निर्माण होत नाही. जर तुम्हाला शांतता निर्माण करायची असेल तर तुमच्याकडे लढाऊ विमानांचे जथ्थे हवे, तुमच्याकडे रणगाडे हवे, तुमच्याकडे क्षेपणास्त्र हवी, ती सगळी शस्त्र हवी जी सगळ्या जगाकडे आहेत. कदाचित त्याच्यापेक्षा काकणभर भारी ठरणारी शस्त्र तुमच्याकडे हवी, तरच शांतता निर्माण होऊ शकते.
भारताच्या नव्या पंचशीलामध्ये कबुतरांना अजिबात स्थान नाही आहे. उलट भारताचं धोरण काय आहे? रोग निर्माण करणारे हे कबूतरखाने नष्ट करणे आणि कबूतर उडवणारी ती जुनाट आणि जीर्ण तसंच पोकळ असलेली विचारधारा समूळ नष्ट करणे हेच भारताचं नवं पंचशील आहे. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Mithil Kadam, video editor Ajay Shelke. या व्हिडिओमध्ये आपण बोललो हिंदी चीनी भाई भाई या घोषणेच्या रिपॅकेजिंगबद्दल, आपण बोललो पंचशीलच्या सीझन टूबद्दल, आपण बोललो ड्रॅगन अँड एलिफंटच्या टँगोबद्दल. या सगळ्या घटनाक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये भरभरून व्यक्त व्हा. आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबातच विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.